नगरमध्ये आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला जोडे मारो आंदोलन करण्यात आलंय. शरद पवार गटाचे नेते आमदार जितेंद्र आव्हाड यांच्याविरोधात भाजपा आक्रमक झाली आहे. अहमदनगरमध्ये जितेंद्र आव्हाड यांच्या पुतळ्याला भाजपनं जोडे मारो आंदोलन करत निषेध व्यक्त केला. आव्हाड यांनी चवदार तळ्यावर जाऊन मनुस्मृती दहन करत आंदोलन केलं. या आंदोलनाच्या दरम्यान आव्हाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं छायाचित्र फाडलं. या घटनेचा निषेध करत भाजपनं आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला जोडे मारो आंदोलन केलं. अहमदनगर शहरातल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्या परिसरात हे आंदोलन करण्यात आलंय. याप्रसंगी भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आव्हाड यांनी संपूर्ण देशाचा अपमान केलाय. आव्हाड यांनी केलेल्या कृत्याबद्दल त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून अटक करण्यात यावी, अशी मागणी भाजप शहराध्यक्ष अभय आगरकर यांनी केली आहे.
आमचं श्रद्धास्थान आदरणीय महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडून त्यांनी आमच्या राष्ट्रपुरुषाचा अपमान केलेला आहे. त्यामुळं भारतीय जनता पार्टी नगर शहर जिल्ह्याच्या वतीनं आम्ही त्यांचा निषेध करतो. त्यांची जी एकंदरीत मानसिकता आहे ती विकृत अशा प्रकारची मानसिकता आहे. त्याच्यामुळं केवळ त्यांनी माफी मागितली म्हणून हा विषय संपत नाही. अगोदर अपमान करायचा आणि नंतर माफी मागायची हे काही योग्य नाही. केवळ हे कातडी बचाव अशा प्रकारचं त्यांचं धोरण आहे आणि म्हणून केवळ त्यांच्या माफी मागण्यानं किंवा त्यांचं पाप शालन झालं असं होणार नाही, तर त्यांच्यावर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल केला पाहिजे, अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला पाहिजे आणि कायद्या अंतर्गत ज्या ज्या काही कलम आवश्यक असतील ती ती कलम त्यांना लावली पाहिजे.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी सार्थक थोरात, अहमदनगर.